साताऱ्यामधून अपघाताची धक्कादायक बातमी समोर आली. एका भरधाव डंपरने दुचाकीला पाठीमागून जोराची धडक दिली आणि काही अंतर दूर फरफटत नेलं. या अपघातात वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या तरुणीचं जागीच निधन झालं. या तरुणीच्या मृत्यूमुळे शहरात हळहळ व्यक्त केली जाते. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून मिळालेल्या माहितीनुसार पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर कोल्हापूर नाका येथे सोमवारी सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला. सोनिया अविनाश कांबळे, वर्ष बावीस असं अपघातात ठार झालेल्या तरुणीचं नाव. सोनिया कांबळे ही तरुणी येथील वैद्यकीय महाविद्यालयात बी डी एसच्या द्वितीय वर्षात शिक्षण घेत होती. सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास महाविद्यालयातून ती दुचाकी क्रमांक एम एच पन्नास के झिरो आठशे दहावरून कराड इथं घरी जात होती. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर कोल्हापूर नाका इथं आले असताना डंपर क्रमांक एम एच सतरा बी वाय सत्तर एकेचाळीसने दुचाकीला पाठीमागून जोरात धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की धडक देऊनही डंपर थांबला नाही. डंपरने दुचाकीसह सोनियाला फरफटत नेलं. या अपघातात ती गंभीर जखमी झाली. घटनास्थळी आजूबाजूच्या नागरिकांसह वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांनी अपघातस्थळी धाव घेतली. अपघाताची माहिती कराड शहर पोलीस ठाण्यात देण्यात आली. माहिती मिळताच अपघात विभागाचे हवालदार धीरज चतुर आणि महाले अपघातस्थळी दाखल झाले. तोपर्यंत नागरिकांनी आणि वाहतूक शाखेच्या कर्मचाऱ्यांनी सोनियाला गंभीर जखमी अवस्थेत नजीकच्या असलेल्या रुग्णालयात नेलं. मात्र रुग्णालयात नेण्यापूर्वीच तिचं निधन झालं होतं. अपघाताचा पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी वेणुताई चव्हाण उपजिल्हा रुग्णालयात पाठवून दिला. अपघातानंतर महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. अपघातग्रस्त वाहने बाजूला करून वाहतूक सुरळीत केली. या प्रकरणी पोलिसांनी डंपर चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करतायत.